आषाढी एकादशीचा मोठा उत्सव महाराष्ट्रामध्ये साजरा होतोय. सहा जुलै रोजी पंढरपूरमध्ये हा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. मध्यरात्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विठू माऊलींची शासकीय महापूजा होणार आहे. तर एका भक्तानं विठ्ठल रुक्मिणीला नऊशे ग्रॅम सोन्याचे दागिने आणि कपडे अर्पण केलेत. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. महाराष्ट्रामधील पंढरपूरमध्ये आषाढी एकादशीचा मोठा उत्सव साजरा केला जातो. नऊ लाख लोक या उत्सवामध्ये सहभागी होत आहेत. पंढरपुरामध्ये सहा जुलै रोजी आषाढी एकादशी उत्सव साजरा केला जातो. या उत्सवामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मध्यरात्री शासकीय महापूजा करणार आहेत. दरम्यान आज आषाढी एकादशीला सोलापूरच्या एका भक्तानं विठ्ठल रुक्मिणीला नऊशे ग्रॅम सोन्याचे दागिने आणि कपडे अर्पण केले आहेत. महाराष्ट्रामधील पंढरपूरमध्ये आषाढी एकादशीचा मोठा उत्सव साजरा केला जातो. नऊ लाख लोक या उत्सवामध्ये सहभागी होत आहेत. पंढरपुरामध्ये सहा जुलै रोजी आषाढी एकादशी उत्सव साजरा केला जातो. या उत्सवामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मध्यरात्री शासकीय महापूजा करणार आहेत. दरम्यान आज आषाढी एकादशीला सोलापूरच्या एका भक्तानं विठ्ठल रुक्मिणीला नऊशे ग्रॅम सोन्याचे दागिने आणि कपडे अर्पण केले आहेत. पंढरीनाथ पगार, सी चोवीस तास, शिर्डी.
मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस जी कल आषाढ़ी एकादशी के दिन पंढरपुर आकर भगवान श्री विट्ठल और मां रुक्मिणी जी का महापूजा करेंगे और इसी पुण्य पर्व पर भगवान जी को पहनाने के लिए सारे रेशमी महावस्त्र उन्होंने आज मंदिर समिति को भेजे हैं, वही लेकर हम आए थे और मंदिर समिति को वो सारे वस्त्र हमने सौंप दिए हैं, जिसमें भगवान श्री विट्ठल जी के लिए जामुन कलर का कुर्ता बाराबंदी शेला है और माँ रुक्मिणी जी के लिए महाराष्ट्र की सुप्रसिद्ध नौवारी पैठणी साड़ी जामुन कलर की और भगवे रंग का शेला है. इन सभी बड़े अच्छे दिखने वाले वस्त्रों के साथ भगवान का दिव्य दर्शन हम आषाढ़ी एकादशी के पुण्य पर्व पर कर पाएंगे.
अ, महाराज, आज एका भाविकांनी नऊ तोळे सोन्याचा पोशाख दिलेला आहे. कशा स्वरूपाचा पोशाखच आहे आणि काय पोशाखाबद्दल काय माहिती सांग.
हा नाही, अतिशय सुंदर असा पोशाख शुभम तिवारी यांनी दिलेला आहे आणि खरं तर त्याची कल्पना तेवढी चांगली होती. त्यांची तळमळ होती की एकादशीच्या एकादशीच्या दिवशी आज तो पोशाख आपण पांडुरंगाला धारण करावा. त्यामुळे नित्यपूजा झाल्यानंतर आपण पांडुरंगाला हे वस्त्र धारण करणार आहोत आणि आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचे जे वस्त्र आहे ते त्यांची पूजा झाल्यानंतर, शासकीय पूजा झाल्यानंतर ते वस्त्र धारण करणार.
सोवळं ते पोशाख स्वरूप सांगा, पोशाखाचं काय कसं आहे?
पोशाखाचं स्वरूप अंगारेखाला नऊ तोळ्याच्या आसपास सोनं लागलेलं आहे. त्यानंतर त्यांनी शेला दिलेला आहे, त्या शेल्यालाही सोनं लावलेलं आहे. त्यानंतर सवळं दिलं आहे, त्या सवळ्यालाही त्यांनी सोनं लावलेलं आहे आणि सुंदर असा दागिना त्यांनी केलेला आहे आणि देवाला बाजूबंद केलेले आहेत आणि मनगटी पट्ट्याचे सुद्धा केलेले आहेत. हे अतिशय सुंदर असं त्या शुभम तिवारींनी केलेलं आहे.
मुख्यमंत्र्यांनी पाठवलेले.
आणि मुख्यमंत्र्यांनी अतिशय सुंदर असे वस्त्र पाठवले. देवाला घालायला जांभळ्या रंगाचा अंगरखा पाठवला आहे आणि भगव्या रंगाचा भगव्या रंगाचं सवळं पाठवलेलं आहे आणि सुंदर अशी पैठणी पाठवलेली आहे आणि छान असा शेला दोन्ही विठ्ठलाला आणि आईसाहेबांना दोन शेले त्यांच्या कुटुंबियाच्या वतीनं आत्ताच आदरणीय तुषारजी भोसले घेऊन आले.
पंढरीनाथ पगार, सी चोवीस तास, शिर्डी. मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.